करणाऱ्या ज्या मेरिडियन्स आहेत त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो, रक्तप्रवाह नीट होत नाही किंवा जे शेवटचे तंतू असतात त्या ठिकाणी काही क्षार वगैरे जमा होतात आणि मग या संवेदना नीट जात नाहीत, विकृत स्वरूपात जातात, म्हणजे त्याचंच प्रमाण ते कमी होतं आणि मग त्यामुळे आपलं हिलिंग लवकर होत नाही. मग अशा वेळेला काय करतात, तर हे जे मेरिडियन्स आहे तर तिथं ती जखम झालेली आहे, पण त्याच्या शेजारी जाणाऱ्या दाबबिंदूतनं तिथं आपण दाब दिला तर तिथं ते प्रेशर क्रिएट होऊन त्या चांगल्या स्वरूपाच्या संवेदना तिथं मेंदूपर्यंत पोहोचतात आणि मग मेंदू ते दोष शरीरातले रिपेअर करतात. अशा पद्धतीने म्हणजे बिन औषध घेता सुद्धा, सर्दीसारखं आपण काय म्हणतो, औषध वगैरे आपण घेतो गोळ्या, पण तरी सुद्धा सात दिवस लागतातच आपल्याला बरं व्हायला. पण जर हे दाबबिंदूंनी केलं, या शरीरात बोटांच्या आपले सगळे जे वरचे पॉइंट्स आहेत ते सर्दीचे आहेत, सायनस केंद्र म्हटलेलं आहे या मधल्या केंद्राला, आणि हे सगळे ह्याच्यासाठी असतात. त्याचबरोबर ही दोन बोटं जी पेरं आहेत ती सर्दीसाठी आहे, तिथं जर तुम्ही दाब दिला ना तर निश्चित सर्दीवरती म्हणजे जर वाहत असेल तर आपल्याला कमी येतं. त्याचबरोबर हे खालचे पेर असतात ते डोळ्यांसाठी असतात, कानासाठी हे दोन असतात. अगदी सगळं इतकं व्यवस्थित विभागले गेलेले आहे, बारीक सारीक सगळे शरीराचे भाग इथं आपल्याकडे आहेत की म्हणजे एक नंबरला अंगठा जो असतो, जे आपण आता मुद्रांमध्ये mudra घेणार आहेत मंगलताई तुमच्या, वास्तविक मला तो घ्यायचा होता पण मंगल मॅडम म्हटले मी ते घेणार आहे, म्हटलं ठीक आहे माझ्यापेक्षा त्या जास्त समजून सांगू शकतील. तर हा जो एक नंबरचा पॉइंट असतो ना तो मेंदूचा पॉइंट असतो. इथं आपल्या या सगळ्या मेंदूला उत्तेजित करणाऱ्या ग्रंथी असतात. त्यानंतर ह्या दोनला जी असते इथं या ठिकाणी ती मानसिक चेता असते, तीनला पिनियल ग्रंथी, पौष ग्रंथी, पिनियल ग्रंथी, हे पॉइंट्स इथं आहेत. त्यामुळे इथं जर दाब दिला तर आपल्या या सगळ्या शीर्षस्थ ग्रंथी उत्तेजित होतात, अंगठ्याचे हे पॉइंट्स. त्याचबरोबर मान, मान अवघडली तर या अंगठ्याच्या खाली तुम्ही हे करायचं. इथे गळ्याचा हा गोल पॉइंट असतो. डावा हात जो असतो त्या ठिकाणी फरक कसा असतो, फक्त डाव्या बाजूला आपलं हृदय असतं, त्यामुळे डाव्या हातावर हृदयाचाच फक्त डाव्याकडे हृदयाचा भाग असतो इथं प्रेशर पॉइंट या ठिकाणी, आणि उजवीकडे यकृताचा असतो. तर तेवढा फक्त फरक आहे, बाकी सगळे पॉइंट्स आपले फुफ्फुस, लहान आतडं, मोठं आतडं, इथं मूळव्याध असते. त्याचबरोबर हे जे मनगट आहे तर ते हे सगळ्या ह्याचं चांगलं आहे बरं का, म्हणजे तुमची गुडघेदुखी वगैरे मी नंतर वेळ मिळाला तर सांगेलच गुडघेदुखीसाठी सुद्धा. तर या ठिकाणी सुद्धा हा जो कडेचा पॉइंट असतो आपला अंगठ्याच्या बाजूचा, इथं अस्थिला ग्रंथी म्हणून असते, जननेंद्रिय, त्यानंतर इथं खाली योनी मार्ग असतो. त्याचबरोबर इकडं जो असतो तो गर्भाशय, वीर्यपिंड, मध्ये जे असतं ना लसिका ग्रंथीचा पॉइंट असतो. त्यामुळे हे जर इथं चोळलं तुम्ही तर बरोबर बऱ्याचशा आजारांवरती आपल्याला उपाय होतो. हे नंतर थोडंसं मी हे तुम्हाला दाखवेन. तर हा असा आम्हाला चार्ट आहे की हातावरती आपले कुठले पॉइंट कुठं असतात. हा असा डावा हात, उजवा हात असे दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर पायाचे सुद्धा पॉइंट्स असतात. तर हे सगळे पायावर असतात. आपल्याला जर कुठे त्रास होत असेल आणि त्या त्या ठिकाणी दाब दिला तर निश्चित परिणाम जाणवतो. ह्याचं मी एक तुम्हाला उदाहरण सांगते की मी जेव्हा नाशिकला होते, असंच खूप थंडीचे दिवस होते आणि एकदम सर्दी झाली. आणि आपल्याकडे तर कसं असतं, आमच्या घरात डॉक्टर म्हटलं तर पहिले लगेच श्रीरामाच्या वगैरे, तर लाकडी खडावा पायात चालण्यामुळे सुद्धा काय व्हायचं तर पाठीचा कणा, लिव्हर, डोळे बरं का. तर स्नायूंच्या कोणत्याही व्याधीसाठी, साधं डोकेदुखी, लठ्ठपणा, मानसिक ताण इत्यादींसाठी या लाकडी खडावा उपयुक्त सांगितलेले आहेत. म्हणूनच पूर्वीच्या काळी हे सगळे संत महात्मे हे लाकडी खडावा वापरत होते. दोन्ही पाय यांच्या पहिल्या पेराला रबर बँड बांधतात बघा. काही काही जण बांधतात रबर बँड, तांब्याची आपण कडी घालतो अंगठ्यामध्ये बघा, उष्णता निवारक असतं ते म्हणून, किंवा पोटाचं मधी मला ना एकदा फक्त थोडा वेळ करायचं, मात्र खूप वेळ जर बांधून ठेवलं तर बोटं काळी निळी पडतात, त्यामुळे तेवढा वेळ ठेवायचं नाही ते. रबर बँड प्रमाणेच कपडे वाळत घालण्याचा चिमटा सुद्धा असतो ना, तो सुद्धा या वरच्या बोटाच्या एंड्सला जर काही काही पॉइंट्स असे टोकावर असतात तिथं चिमटा लावायचा, मग त्याचा तो आपल्याला परिणाम जाणवतो. तर आताच मी नवीन म्हणजे गुडघ्यासाठी जर पाहिले ते ॲक्युप्रेशर पॉइंट, ते मी तुम्हाला नंतर सांगेल शेवटी, तर त्यांनी खूप चांगला फरक मला जाणवला. आज सकाळीच मला ध्यानामध्ये ती अनुभूती आली, काल मी थोडा वेळच केलं होतं आणि ध्यानाचाही तो परिणाम असावा सूचनांचा वगैरे, तर छान अनुभूती आली मला. त्यानंतर रोलर असतात, रोलर मी एक दोन काढून ठेवली होती माझ्याकडे, हत्यार होती काही काही इन्स्ट्रुमेंट्सची साधनं. रोलर असतो, लाकडी किंवा रबरी असतो, त्याला असे खडबडीत दात असतात पॉइंट्स, तो असा हातावर फिरवायचा, पाठीवर फिरवायचा. आजकाल तर ते रबरी हात सुद्धा मिळतात, लाकडी हात मिळतात की आपली पाठ खटजत असेल किंवा काही फिरवायचं असेल तर ते हात आपला मागे जात नाही ना, तर मग तो असं मागे घालायचा दांडा आणि त्यांनी फिरवायचं. तर ते बिंदू जे असतात ते दुखरे झालेले असतात, हळवे झालेले असतात, बरोबर जिथं त्रास असेल तो पॉइंट आपला दुखत असतो. मॅडम पण म्हणत नाहीत का त्या दोन्ही पॉइंट मधलं बघा कुठं दुखतंय तिथं तुम्ही तो कलर लावा, तर त्या ठिकाणी ते दुखत असतं, आपलं दुखणं असतं. त्यामुळे सुरुवातीचा दाब हा हळूहळू द्यावा आणि मग नंतर तो वाढवावा. तर पाच ते मोठ्यांना म्हणजे लहान जी मुलं असतात की नाही तर त्यांना तीन ते सहा मिनिटापर्यंत दाब द्यावा, मोठ्यांना पाच ते दहा मिनिटापर्यंत आणि वृद्धांना पाच ते पंधरा मिनिटापर्यंत. एका केंद्रावर सात सेकंदापेक्षा जास्त वेळ प्रेशर याचं देऊ नये. तर ॲक्युपंक्चर पॉइंटचा आहे की नाही वापर करताना सुई किंवा ते साधनं सांगितली मी तुम्हाला. एक मोक्सी बस बस्यन म्हणून पण असतं की काही औषधी झाडाच्या वाळलेल्या पानाच्या भुग्याला ते हे करतात.
सिगरेट सारखं बनवतात आणि मग त्याच्यामध्ये तो जो हे असतो गरम करतात आणि त्या ज्या पॉइंट दुखणार आहे, भाग आपला दुखणार आहे, समजा गुडघतो गुडघ्याचा, तर आता ह्या हाताचं असं सांगितलेलं आहे की ही दोन बोटं असतात, ही पुढची इथली मधली दोन बोटं ते म्हणजे आपले पाय असतात. हा, आणि हे उंचवटे असतात की नाही, तर इथं हे सगळे आपले हाडं दुखतात, शरीरातली बरीच आपली हाडं दुखत असतात, तर त्या ठिकाणी दाब द्यायचा असतो. मग तो कसं द्यायचं, तर हे जे दुसरं पेर असतं मधलं, तर हे दाबून इथे दाब द्यायचा असतो असा. हे बघा, आता हे दिसण्यासाठी मी हे करते, किंवा सरळ ह्यानी जरी दाबलं तुम्ही इथे तरीही चालेल. हाडांचे हे मधले जे पॉइंट्स असतात तिथे दाब द्यायचं. हे एक हा साधारण पंचेचाळीस सेकंद वगैरे पर्यंत किंवा एक मिनिटापर्यंत तुम्ही हे ठेवू शकता. हे असं दाब गेला पाहिजे. अगदी जमत नसेल तर सरळ एक एक हे दाबायचं. त्याचबरोबर आपले हे जे मधले हे असतात ना गुडघे दुखणाऱ्यांनी, तर हे मधले जे बोटाची पेरं आहेत तर त्या ठिकाणी चोळायचं. मग हे चोळताना एक क्रीम किंवा तेल घेऊन चोळायचं. तिळाचं तेल, उष्णता असेल तेव्हा आपलं खोबरेल तेल चालतं, तर तेल किंवा क्रीम हातात घेऊन हे या पॉइंटला तुम्ही असं चोळू शकता. तर बघा तुम्हाला करून खूप लगेच फरक जाणवेल. तर ही अशी बोटं तुम्ही चोळू शकता. त्याचबरोबर दुसरा चोळण्याचा प्रकार, हे जे दोन बोट आहेत ना आपली, त्याच्यात हे धरायचं बोट आणि असं ओढायचं. हे बघा असं. सायटिकाचा त्रास असतो बऱ्याच जणींना. गुडघा आपला दुखताना त्याचं एक असं असतं, तर मी पाय वर करून नाही इकडं वरती एवढा घेऊ शकत, तर दाखवते. समजा हा माझा इथून गुडघ्याचा भाग आहे, तर गुडघा आपला हा आतल्या बाजूनेही दुखत असतो आणि बाहेरच्या बाजूनेही दुखत असतो. तर या ठिकाणी गुडघ्याच्या हा ही गोलवाटी गुडघ्याची असं समजा, इथे पॉइंट्स असतात, इथे इथे. त्याचबरोबर गुडघ्याचा हा आतला भाग असतो, तर तो जेव्हा असं म्हणजे आता हे पाय समजा बरं का, म्हणजे आता कारण एवढं वर घेऊन तुम्हाला दाखवणं अवघड आहे, किंवा मग ते खाली धरावं लागेल मला हे असं, पण ते दिसतंय की नाही तुम्हाला माहित नाही मला. तर हा जो गुडघा आहे तर हा वर घेताना असा दाबायचा, म्हणजे ही बोट आहेत ना तर गुडघ्याच्या खाली अशी दाबली गेली पाहिजे. वरती दाबून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. ही आतल्या भागाने हे प्रेशर पॉइंट आत आत इथं द्यायचे, खालच्या बाजूला ते दाबायचे. त्याचबरोबर आपला पायाचा घोटा असतो, हा घोटा पायाचा, तर त्याचा जो असा गोल भाग असतो घोट्याचा, खालून पायाच्या खाली आणि इकडे टाच असते, तर तिथं त्याचबरोबर तुम्ही बघता असेल टाळ्या वाजवणं, क्लॅपिंग करणं, तर घडीवर बसेल असा ठेवायचा अंगठा, म्हणजे हा जिथं जिथं टेकतो तुमचा त्या ठिकाणी अंगठ्याने जोरात दाबायचं. कुठलंही दुखणं असू दे, संधिवात असो, कंबरदुखी असो, हे बघा हा असा माझा इथे पॉइंट आला अंगठ्याचा. अंगठा पहिलं पेराची रेख ती ह्याच्यावर टेकवायची आणि इथे असा हा दाब द्यायचा. काहींचं ज्यांचं दुखतंय त्यांना इथं वेदना जाणवतील, पण अगदी तुमची कुठलीही कंबरदुखी असो काही असो, जर एक मिनिट तुम्ही हा दाब दिला ना, आणि दिवसातून मग दोन ते तीन वेळा करायची ही उपचार पद्धती, इतकं बरं वाटतं बघा, खूपच रिलीफ मिळतो. सांधेदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी असू दे, कुठल्याही दुखण्यांवरती ॲनासिन पॉइंट आहे, हा महत्वाचा बिंदू आहे. तसंच ते लंग्स वगैरे असेल तर अंजयना, हृदयाचा वगैरे हे सगळे असे पॉइंट आहेत, ते आम्हाला आता शिकवलेले आहेत, पण सगळे एकदम आता तुम्हाला
बोला टोणपे मॅडम.
मॅडम हा काय बरं का, माझं माझं नातू आहे ना, तो आठ नऊ नऊ दहा वर्षाचा काहीतरी आहे, नऊ दहा वर्षाचा आहे म्हणजे, आणि त्याला असं बालदमा म्हणून सांगितलं डॉक्टरनी, आणि त्याची सारखी आता आता सुद्धा तो म्हणतो की उजव्या बाजूची छाती फुफ्फुस सारखं दुखतंय त्याचं, म्हणजे तो एक दोन चार दिवस गेले की आजारी पडतो सारखा, त्यामुळे शाळेवर पण खूप परिणाम होतोय. तर मग मी म्हणलं काय
हो ना, याच्यात सर्दीचे पॉइंट्स आहेत आणि दमा मी तुम्हाला सांगितलंच की लार्ज इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन त्याच्यावरचे जे पॉइंट्स आहेत ते दम्यासाठीचे आहेतच. तुम्हाला मी ते बघून थोडे सांगेल. आणि त्याही पेक्षा म्हणजे जर कोणी आपल्याकडे दाबबिंदू उपचार पद्धतीचं कोणी जास्त ज्ञानी असेल तर त्यांना हे अगदी माहिती असतं, ते अगदी त्वरित रिझल्ट म्हणजे देतील. आणि बालदमा हा एक असतो लहान मुलांच्या
सोळा वर्षापर्यंत सोळा वर्षापर्यंत राहील म्हणले.
हो तेच ना, कारण माझ्या एका भाचीला पण होता, तर तो लगेच जात नसतो असा, त्याला थोडा वेळ लागतो, जसं जसं ते वय वाढेल ना आपोआप जातो तो.
मॅडम पंचतत्वानी जातो ना, शैलजा मॅडम पंचतत्वानी जातो ना.
पण आता अजिबात नाहीये.
हो अहो त्याची शाळा नाही इतकी, त्या शाळेतली सुद्धा टीचर आहे, सगळं चांगलं आहे त्याचं, अभ्यास चांगला, आवाज चांगला, सगळं चांगलं, पण सगळा परिणाम व्हायला लागलाय.
पंचतत्व माधवी मॅडम, पंचतत्व घ्या, पंचतत्वनी सगळं बालरोग जातात, जन्माचे रोग पण जातात. इथे कुठल्याही थेरपीला आपल्याला श्रद्धा लागते, करावं लागतं. आता आम्ही पंचतत्व देताना बघतो लोक कंटिन्युटी नाही ठेवत, पण दम्यावर भरपूर उपचार केलाय पंचतत्वनी.
बरं का मॅडम, तुमच्यावरच श्रद्धा आहे माझी, त्यामुळे तुम्ही सांगाल.
माझ्यावर काही नाही, ते संस्थेकडनं संस्थेकडनं घ्या पंचतत्व.
नाही म्हणजे मी
तुम्हाला नंबर तुम्हाला या omkar ग्रुपवर पंचतत्व चिकित्सेच्या संस्थेचा नंबर देते, कोणीही त्यांना अप्रोच केला, शैलजा मॅडमनी जे पॉईंट सांगितले त्याचा सराव करायला लागा आणि नंतर दाबबिंदू कोर्स करायचा. मी काय कोणाला पंचतत्वाशिवाय ट्रीटमेंट देत नाहीये, मला दाबबिंदूचं एवढं नॉलेज नाहीये.
तर आता
नाही नाही, दाब बिंदूचं नको. दाब बिंदूचं सुद्धा हे एकदाच आज आज बघून नाही जमणार अहो आम्हाला. त्याला सारखं बरंच
हो ना, त्याला सारखं हे लागतो, अभ्यास लागतो. त्यामुळे ठीक आहे, एक वेगळं नॉलेज म्हणून मी हे तुमच्या पुढे मांडलं आणि याचं आपल्याला तर पुढे काहीतरी मिळणारच आहे सर्वांना, हे लक्षात घ्या.
हो, तेच ना, चांगलं आहे सुद्धा. तुम्ही छान सांगितलं, खूप छान सांगितलं तुम्ही.
मंगल मॅडम करतील काहीतरी.
पण कलर थेरपीचं तुम्ही मला सांगा, पंचतत्वाचं ते कुणाकडून घेऊ तुम्ही?
ग्रुपला नंबर टाकते म्हटलं ना मी, आता संस्थेची वेबसाईट आणि नंबर टाकते, तुम्ही त्यांना फोन करून सुरुवात करा.
हो.
एकच माझी कळकळीची विनंती आहे, श्रद्धेने रोज लावा ते, कुठलेही प्रॉब्लेम दूर होत आहेत.
मी आधी त्यालाच, नातवालाच करते आधी, मग मला करेन.
बरं, प्रश्न कोणाला विचारायचे आहेत का शैलजा मॅडमना? दाबा बिंदूवर प्रश्न विचारायचे आहेत का? ऍक्च्युअली अशा सेशनला आहे ना स्वतःचे प्रॉब्लेम नसतात सांगायचे. इथे आपण काय त्या उद्देशाने आलेलो नसतो. आपण एक माहिती, एक इंट्रोडक्शन. आता ज्यावेळेला शिकण्याचा कोर्स होईल त्यावेळेला ठीक आहे.
हा, तेव्हा हे करा.
हा, मॅडम घेतीलच ना, मॅडम घेतील, मी आम्ही दोघी मिळूनच घेऊ. कशाला दुसरं कोण पाहिजे शैलजा मॅडम? तुम्ही योगाचार्य, मी डॉक्टरेट.
चालेल ना.
आणि मी हे शिकलेलंच आहे ना सगळं. ऍडव्हान्स पंचतत्व शिकलोय आम्ही तीन दिवस मॅडम पैसे देऊन.
हो ना. नाही नाही, चालेल आम्हाला. योगबिंदू हे पण दाबबिंदूच शिकूया आपण.
हो हो, शिकायचंच आहे.
साधं आपण म्हणतो ना, ताक सुद्धा घुसळणं असतं ना, आपण हे ताक घुसळतो, त्यात सुद्धा हे सगळे दाबबिंदू हाताचे आहे वापरले जातात. खूप छान घर्षण होतं. आणि एकदा माहिती मिळाली की रोज आपले आपण काही ठराविक बिंदू दाबून सुद्धा आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवू शकतो. बरं मंगल मॅडम, तुमची परवानगी असेल, ओंकाराचा आपला क्लास आहे, एक ओंकाराचं भजन.
हो, करायचंच आहे ना, म्हणा ना, शेवटी म्हणू फक्त म्हटलं म्हणा. तुम्हीच म्हणा मॅडम.
कोणाला काही विचारायचे प्रश्न असतील तर विचारा अजून.
हा, ग्रुपवर टाका, मी विचारेल मॅडमना. आणि मॅडम उद्याचं घ्यायचं असेल तर घ्या सेशन, नाही तर एकवीस ते तीस मध्ये मुद्राचं कधीही घ्या. त्यांची परीक्षा आहे, आता बघू कसं उपलब्ध होत आहेत मॅडम. हा मॅडम तुम्हीच घ्या omkar.